की वरचं हे टोक जे गळ्याचं आहे ते एका ठिकाणी जॉईंट झालं पाहिजे. आणि मग नेहमीप्रमाणे आपण जसा कटोरीचा आकार ड्रॉ करतो तर तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. एकदम सिंपल अशी ही पद्धत आहे, कोणत्याही टेपचाही उपयोग लागत नाही किंवा किती इंच वाढवावे किती इंच कमी करावे याचंही टेन्शन येत नाही बघा. तर मी त्याप्रमाणे हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर इथं बघा, आज आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग एकदम सोपी आणि वेगळी अशी पद्धत आहे या कटोरी ब्लाऊजची, तर ती आज आपण पाहणार आहोत. एकदम हा जो कटोरी टक्स आहे तो एकदम युनिक आहे, एकदम वेगळा आहे. तुम्ही आजपर्यंत नक्कीच पाहिलेला नसेल, पाहिला असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की तुम्ही पाहिला आहे का आणि तुम्ही ट्रायही केला आहे का. तर असाच एकदम युनिक कटोरी पॅटर्न मी आज तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर आपला आहे 32 इंच साईजचा पेपर कटिंग. तर आज आपण तो सोप्या पद्धतीनं कसा करायचा, म्हणजे मी प्रत्येक कोणताही आकाराचा ब्लाऊज असला किंवा साईजचा ब्लाऊज असला तर याचप्रमाणे पेपर कटिंग करते. म्हणजे प्रत्येक साईजसाठी चालणारा हा पेपर कटिंग आहे. पण कसं होतं, एक एक मैत्रिणींना खास या साईजसाठी कसा पेपर कटिंग करायचा तर असं मेन्शन करावं लागतं व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी मी 32 इंच साईजचा असं मी तुम्हाला सांगत आहे. तर इथं बघा, मी पेपर फोल्ड करून घेतलेला आहे. उभा फोल्ड आपल्याला करायचा नाही आहे, आडवा फोल्ड करायचा आहे बघा अशा पद्धतीनं. आणि मी तुम्हाला चांगलं ठळक दिसावं यासाठी मार्कर घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला सगळे जे मार्किंग आहेत ते एकदम व्यवस्थित दिसावे त्यासाठी. तर आता पहिल्यांदा आपण टाकून घेणार आहोत उंची. तर नेहमीप्रमाणे आपल्याला ब्लाऊजची उंची पहिल्यांदा टाकायची असते आणि मग छाती टाकून हा स्क्वेअर जो असतो तो आखून घ्यायचा असतो बघा. तर पहिल्यांदा आपण उंची घेऊया. तर उंची कुठून घ्यायची हे बघा, आपला जो टक्स असतो पाठीमागचा तर तिथं आपल्याला पकडायचा आहे आणि तिथून वरती शोल्डरपर्यंत म्हणजे तयार शोल्डरचं माप आपण इथं टाकून घेणार आहोत बघा. तर मी इथं तयार शोल्डरचं माप घेतलेलं आहे, ते आपलं किती आलेलं आहे ते आपण टेपनी मोजून घेऊयात आता. तर इथं बघा 2.75 इतकं माझं टेपनी माप आलेलं आहे तयार उंचीचं आणि त्यामध्ये मी 1.5 ॲड करणार आहे. मग 1.5 ॲड केल्यानंतर किती होतात बघूया. तर बरोबर 14.25 इतकं होतं आहे बघा माप. तर त्यामध्ये ते बरोबर तोच पुढं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला स्क्वेअर करून घ्यायचं आहे यासाठी बघा अशा पद्धतीनं.
आणि आता आपल्याला छाती मोजून घ्यायची आहे. तर छाती मोजण्यासाठी आपल्याला ब्लाऊज हा उलटा करून घ्यावा लागतो बघा, त्याशिवाय आपल्याला अंदाज येत नाही की आपल्याला आत एक्स्ट्राचं जे कापड सोडायचं असतं तर ते किती सोडायचं किंवा तयार छाती आपली नेमकी किती आहे ते कळत नाही बघा. तर अशा पद्धतीनं शोल्डर व्यवस्थित करून आपली घडी ही करून घ्यायची आहे बघा. ओढायचं नाही आहे, जास्त ओढून ताणून धरायचं नाही आहे, एकदम व्यवस्थित भाग ठेवायचा आहे आणि तयार आपली छाती आपल्याला मोजायची आहे. तर बघा आपली छाती 8.5 इतकी आलेली आहे.
तर छातीमध्ये
बघा आपण 1 ते 1.5 इंच ॲड करून घेऊयात किंवा तुम्ही 2 इंच जर ॲड करायचं असेल तर तुम्ही जास्तीचंही ॲड करू शकता आत माया ठेवण्यासाठी ब्लाऊजला. तर इथं मी 1.5 इंच ॲड करत आहे बघा. आणि आपली जी खालची सरळ कमरपट्टी असते किंवा कमर असते तर तिथून आपल्याला पहिल्यांदा एक लाईन ड्रॉ करून घेऊयात उंचीची बघा अशा पद्धतीनं. बघा आता इथून पुढं आपण पहिल्यांदा उंची टाकून घेतली, त्यानंतर छाती टाकली. ही दोन मापं आपल्याला पहिल्यांदा टाकून घ्यायचे. तर आता पहिल्यांदा आपण गळा रुंदी, शोल्डर, मुंढा ही तीन मापं टाकून घेणार आहोत. तर गळा रुंदी नेहमीप्रमाणे मी 2.25 इंच इतकी ठेवते बघा. तर कोणत्याही मापाचा ब्लाऊज असला तर 2.25 इंच इतकी मी गळा रुंदी ठेवते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही 2.5पर्यंतही ठेवू शकता. जर जास्त XXL म्हणजे जास्त 40, 38, 40 असा ब्लाऊज असेल तरच मी 2.5 इंच इतकी गळा रुंदी ठेवते बघा, नाहीतर 2.25 इंच इतकी पुरेशी होते. तर इथं बघा मी शोल्डर घेताना तयार शोल्डरमध्ये आपल्याला पाव पाव इंच म्हणजे गळ्याच्या बाजूला पाव इंच आणि शोल्डरच्या ठिकाणी म्हणजे जिथं बाही येते तर तिथं पाव इंच असं एक्स्ट्राचं मार्जिन मी सोडणार आहे. तर तयार आपली इतकी बाही आलेली आहे आणि मी दोन्ही बाजूला पाव पाव इंच मार्जिन सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. तर तयार आपला शोल्डर तेवढा येणार आहे आणि त्यामध्ये आपण अंदाजे अर्धा इंच ॲड केलेला आहे. आता आपल्याला किती शोल्डर आलेला आहे हे चेक करायचं आहे बघा. तर इथं बघा आपलं शोल्डर आलेलं आहे 5.5 इंच इतकं आलेलं आहे. तर त्यामध्ये 1 इंच आपल्याला ॲड करावं लागणार आहे मुंड्यासाठी. तर 6.5 इंच इतका मी मुंडा घेतलेला आहे बघा, मुंड्याची खोली. आणि आता हा स्क्वेअर जो आहे आपला शोल्डरचा तर तोही मी आखून घेते बघा अशा पद्धतीनं. 6.5 उंची, रुंदी 5.5. आता हा स्क्वेअर आपल्याला आखून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला जो मुंड्याचा आकार आहे तर तो देताना एकदम सोपं जाईल.
तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, तर मुंड्याचा आकार समोरचा आणि पाठीमागचा हा वेगवेगळा असतो. तर बरोबर 1-1 इंचावर म्हणजे 2 इंचावर आपला पाठीमागचा मुंडा आणि समोरचा मुंडा 1च इंच खोल. ठीक आहे, दोन्ही मुंड्यामध्ये 1-1 इंचाचा जो अंतर आहे तर तेवढं मी ठेवलेला आहे. समोरचा मुंडा जास्त खोल आहे बघा, तो फक्त 1 इंचावर टाकलेला आहे आणि पाठीमागचा मुंडा जो आहे तो जास्त खोल नसतो आपला, कारण पाठ ही रुंद असते आपली, त्यासाठी तर पाठीमागचा मुंडा मी 2 इंचावर काढलेला आहे. तर आता आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर तयार गळा किती आहे ब्लाऊजचा तर तेवढाच घ्यायचा आहे किंवा त्यापेक्षा 1 पाव इंच तुम्ही वरती घेतला तरी चालेल, कारण आपल्याला एक्स्ट्रा जर झाला असला तर नंतर आपण कट करून घेऊ शकतो. तर शोल्डर ची जिथं शिलाई आहे तर तिथूनच आपल्याला पकडायचं आहे, वरती मार्जिन सोडायचं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता शिलाई जिथं आहे तर तिथंच मी एकदम व्यवस्थित असा पसरून गळा घ्यायचा नाही आहे, एकदम व्यवस्थित जसा आपला ब्लाऊज घातल्यानंतर बसतो तसा पसरत ठेवून घ्यायचा आहे. बघा पाव इंच मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि जिथे आपली कटोरीची शिलाई येते, राऊंड शिलाई तुम्हाला माहिती आहे, तर तिथंही आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला दाखवते मी जवळून. तर ही जी शिलाई आहे तर त्याचंही मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं मी गळ्याच्या ठिकाणी आपली जिथं कटोरी येते तर तिथं मी मार्क करून घेतलेला आहे बघा. आणि आता काय करायचं आहे तर हा आकार ह्यामध्ये आपल्याला प्लस करायचे, तर किती मिळवायचे तर 0.75 इंच आपल्याला मिळवायचा आहे बघा, कारण जेव्हा आपण कटोरी जोडतो त्यावेळेस तो आकार आणखी वरती जातो. तर मी इथं गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे आणि मी यामध्ये या डाचेमध्ये 0.75 इंच ॲड करते, म्हणजे 0.75 इंच खाली आपल्याला तो आकार घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे तर आता पूर्ण सगळं मार्किंग आपल्याला झालेलं आहे. तर आता आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग जे आहे ते टाकून घ्यायचं आहे बघा. तर इथं मी तुम्हाला सांगत आहे की क्रमनुसार आपल्याला कुठं कुठं मार्किंग करत जायचं आहे. पहिला उंची, मग छाती, गळा रुंदी, मुंढ्याचा आकार, गळ्याचा आकार आणि मग आता शोपट्टी म्हणजेच क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टीचं पण मार्किंग सेम असंच करायचं आहे, फक्त पाव पाव इंच आपल्याला मार्जिनला सोडायचं आहे बघा.
तर आता पहिल्यांदा आपण अशा पद्धतीनं ब्लाऊज ठेवून टाकायचा आहे, म्हणजे एकदम सरळ पैस असं ब्लाऊज ठेवून टाकायचं आहे आणि क्रॉसपट्टीचा जसा आकार आहे तर तोच मार्जिन सोडून म्हणजे खाली पाव इंच आणि वरच्या बाजूला पाव इंच, म्हणजे कापडात धरण्यासाठी आपल्याला शिलाईमध्ये तर पाव इंच मी वाढवून घेते बघा. तर बघा अशा पद्धतीनं हे झालं आपली क्रॉसपट्टी मोठ्या बाजूची. आणि आता कमरेकडच्या बाजूला आपल्याला किती माप घ्यायचं आहे हे बघा मी दाखवते. तर कमरेकडची जी बाजू असते तर इथं मी तुम्हाला आणखी एकदा दाखवते की आपलं माप चेक आहे बरोबर आहे का हे चेक पण करायचं आहे आणि पाव पाव इंच त्यामध्ये वाढवायचं आहे. आणि आता कमरेचा जो आहे क्रॉसपट्टीचा भाग तर तो तेवढाच ठेवायचा आहे, त्यामध्ये आपल्याला मार्जिन अजिबात ॲड करायचं नाही आहे बघा, जितका आहे तर तितकाच आपल्याला ठेवायचा आहे. आणि आता आपण जी कमरेची जी सरळ बाजू येणार आहे तर ती मी थोडीशी अर्धा इंच आतमध्ये तिरकी केलेली आहे बघा, कारण आपला कमर उतार हा अर्धा इंच आपण धरायचा आहे. तर आता हा जो क्रॉसपट्टीचा आकार आहे तर तो आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पहिल्यांदाच तुम्ही करत असाल तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा पट्टीने रॉ ड्रॉ करून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चं, आणि त्यानंतर आपल्याला नकळत गोलाकार असा आकार द्यायचा आहे, जास्त गोलाकार द्यायचा नाही आहे, नकळत असा द्यायचा आहे बघा अशा पद्धतीनं. आणि दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत एकदम व्यवस्थित. तर आता हे हा पण आकार झाल्यानंतर आता आपण घेणार आहोत कटोरीचा आकार. तर कटोरी आपली किती तयार आहे ही बघायची आहे. तर प्रत्येक वेळेस तुम्ही पाहत असाल की ब्लाऊजचा जो डावा भाग आहे तर त्या डाव्याच भागाची मी सगळी मापं घेत आहे बघा इथं. तर ब्लाऊजचा जो डावा भाग आहे तर तिथून मी जितकं कटोरीचं आपलं रेडी माप आहे, जितकं आहे रेडी बघत असशील आपली काचपट्टी किंवा आपली ह्याची पट्टी म्हणू शकतो आपण हुकपट्टी, तर त्या बाजूनेच आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. कारण जी बटनपट्टी असते किंवा लूपपट्टी असते तर ती अर्धा ते पाऊण ते 1 इंच बाहेर असते बघा. म्हणून आपल्याला काचपट्टी जिथं आहे किंवा आपण जिथं हुक लावतो तर त्याच बाजूची आपल्याला कटोरीचं माप इथं घ्यायचं आहे. ते एकदम ॲक्युरेट घ्यायचं आहे, त्यामध्ये एक्स्ट्रा ॲड करायचं नाही आहे बघा. तर अशा पद्धतीनं मी कटोरीचं मार्किंग हे करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला कटोरीचा जे आकार देतो तर त्या आकाराला आपल्याला आणखी एक पॉईंट लागतो बघा, म्हणजे मुंड्याच्या ठिकाणी कटोरीचा आकार किती पाहिजे किंवा किती रुंदी ठेवायची मुंड्याच्या तिथं. तर हा आकार काढण्यासाठी आपल्याला डायरेक्ट तयार माप आपलं किती आहे तर ते आपण मेजर करायचं आहे बघा. तर 2 इंच इतकं तयार माप आहे बघा यांचं.
तर 2 इंचमध्ये आपण पाव पाव इंच इतकं ॲड करणार आहोत. तर इथं बघा मी वरच्या बाजूला म्हणजे जिथं आपली शिलाई जाणार आहे बाही जोडण्यासाठी तर तिथं पाव इंच आणि कटोरी जोडण्यासाठी पाव इंच असं मी पाव पाव इंच एक्स्ट्रा धरलेलं आहे. म्हणजे आपली तयार पट्टी ही 2 इंचाची बरोबर येईल बघा. तुम्हाला कळालं असेल मी माप कसं घेतलेलं आहे. तर आता आपले हे जे 3 पॉईंट आहेत हे आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3. हे 3 पॉईंट एकदम कर्वमध्ये म्हणजे गोलाकार आकार कसा असतो तर त्यामध्ये आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे बघा. तर तीनही पॉईंट त्यामध्ये आले पाहिजेत. तर जरासा मधला पॉईंट जरा थोडासा नकळत आपण कमी जास्त वाढवला तरीसुद्धा चालतो, काही प्रॉब्लेम येत नाही बघा. तर जसा रेग्युलर आकार असतो तर तसाच आपण द्यायचा प्रयत्न करायचा आहे. जास्त फुगीरही ठेवायचा नाही आहे, कारण आपण आता ही कटोरी ही आपली सिंपल कटोरी आहे आणि त्याचा आपण नंतर वाढवणार आहोत कटोरी. हे तुम्हाला माहितीच आहे, आपण कायम कटोरी वाढवून घेत असतो मूळ कटोरीपेक्षा. तर आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर आता कटिंग झाल्यानंतर आपण कटोरी वाढवायची कशी याचं ही एकदम सोपी अशी टिप आणि ट्रिक माझी जी मी नेहमी वापरते, एकदम युनिक असा कटोरी पॅटर्न आहे हा, तर ती आपण पाहणार आहोत. तर आता मी इथं तुम्हाला दाखवत आहे की आपण कशा कशा पद्धतीनं मापं टाकत जायची. तर त्याच क्रमानं तुम्ही मापं टाकायची सवय ठेवलीत तर तुमचं मार्किंग अजिबात चुकणार नाही आहे बघा. तर आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला स्क्वेअर जो असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे बघा, म्हणजे कोणतंच माप आपलं चुकत नाही. आणि त्यानंतर ना छाती म्हणजे थोडासा आपण कमर उतार सोडलेला होता तर तेवढंच मी पहिल्यांदा कट करून घेते बघा. एकदम गडबड करायची नाही आहे कटिंग करताना. तर आता पहिल्यांदा उंची कट केली, मग छाती कट केली. तर इथं बघा पहिल्यांदा आपल्याला पाठीमागचा जो मुंडा आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. चुकून आतला मुंडा कट होऊ शकतो तर इथं लक्ष ठेवायचं आहे आणि पाठीमागचा मुंडा पहिल्यांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा मी दाखवते, एका सर्क्युलर वेमध्ये आपल्याला कटिंग करत जायचं आहे. म्हणजे पूर्ण आता आपण मुंडा कट केला, आता आपण गळ्याकडे आलो आहे बघा. तर हा पुढचा गळा आहे. तर पुढचा गळा हा नेहमी ब्लाऊजचा लहान असतो आणि पाठीमागचा मोठा असतो. तर त्यासाठी पहिला पुढचा गळा मी कट केलेला आहे आणि आता पूर्ण खालीपर्यंत आपल्याला ती कटिंगचं न्यायचं आहे बघा. म्हणजे गोलाकार आकारात आपल्याला कटिंग करत गोल फिरत यायचं आहे. म्हणजे कोणताच भाग आपला एक्स्ट्राचा कट होणार नाही किंवा चुकीचाही कट होणार नाही बघा. मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीनं आपल्याला यायचं आहे कटिंग करत.
बघा, आणि त्याच एंड पॉईंटला आपलं कटिंग पूर्ण करायचं आहे. तर हे दोन वेगवेगळे पार्ट आपले तयार झाले. आता आपल्याला समोरचा भाग आपण नंतर बघूयात कसा करायचा, कटोरी कसा वाढवायचा ते. तर पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग क्लिअर करून टाकूयात. तर ही उंची तुम्हाला माहिती आहे, मी 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं उंचीमध्ये. तर इथं काय करायचं आहे बघा, एक एकदम सिंपल अशी ट्रिक आहे, मी तुम्हाला सांगते. आपला जो मापाचा ब्लाऊज आहे तो घ्यायचा आहे आणि त्याची तयार उंची बघायची आहे किती येते. तर त्यामध्ये आपल्याला 1.25 इंच शोल्डरला आणि 1.25 इंच कमरपट्टीसाठी अशा पद्धतीनं अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे बघा. तर मी वरती 1.25 इंच सोडलेला आहे, तुम्हाला दाखवते बघा. अशा पद्धतीनं शिलाई एकदम शिलाईपासून 1.25 इंच मी वरती पेपर सोडलेला आहे आणि खालच्या कमरपट्टीची जिथं शिलाई येते तर तिथंही मी 0.25 इंच सोडत आहे बघा, मार्जिनसाठी किंवा आपण शिलाईसाठी म्हणू शकतो. तर इतकं मार्जिनसाठी मी सोडलेलं आहे आणि जवळजवळ 1 इंच आपलं एक्स्ट्रा येत आहे बघा. तर ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. यामध्ये तुम्ही एकदा ट्राय केलात आणि एकदा हा या प्रकारचा ब्लाऊज शिवलात की तुमच्या एकदम परफेक्ट असं लक्षात राहील आणि ब्लाऊजही या पॅटर्नचे एकदम सुपर असे बसतात. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा आणि ट्राय केल्यानंतर मला रिझल्टही नक्की सांगा. एकदम परफेक्ट असा फिनिशिंगसह कटोरी हा बसतो. तर आता मी इथं गळ्याचं मार्किंग ही करून घेत आहे बघा. तर आपली गळ्याची उंची आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो, कमी जास्तही वाढवू शकतो. तर इथं बघा मी 0.25 इंच खाली मार्जिनला सोडलेला आहे आणि वरती 0.25 इंच अशा पद्धतीनं. तर जितका गळा कस्टमरचा तयार रेडी होता तर तितकाच हवा आहे, यासाठी मी आहे तेवढाच गळा मी ठेवलेला आहे बघा. आणि सिंपल गोल गळ्यामध्ये आपण कटिंग करून ठेवूयात, म्हणजे आपल्याला नंतर पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून जेव्हा आपण पेपर कटिंगवरून ब्लाऊज कट करतो त्यावेळेस करता येतं. तर सिंपल गोल गोल गळा असा मी इथं काढलेला आहे बघा. तर आपला हा पाठीमागचा जो भाग आहे तो एकदम रेडी झालेला आहे पेपर कटिंग यूज करण्यासाठी. तर बघा मी त्यावरती टिक करते, म्हणजे आपलं गोंधळ होऊ नये यासाठी आपला पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे. तर आता हा आपला समोरचा भाग आपण घेऊयात. तर याचे पहिल्यांदा आपण सगळे पार्ट हे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे मुंढा, क्रॉसपट्टी आणि शेवटी कटोरी. क्रॉसपट्टी आहे तितकीच कट करायची आहे बघा. आणि कटोरी आता मी कट करते. एकदम परफेक्ट असा गोल आकार तुम्हाला दिसत असेल, जास्त फुगीरही मी ठेवलेला नाही आहे आणि जास्त निमुळताही मी ठेवलेला नाही आहे बघा. आणि आता समोरच्या मुंढ्याचा आकार एकदम खोल असतो तसा.
तर आता आपला हा समोरचा भाग आणि क्रॉसपट्टीचा जो आकार आहे ते आपले एकदम परफेक्ट रेडी झालेले आहेत, म्हणजे आपल्या शिवणासाठी आपण ते घेऊ शकतो. पण जो क्रॉसपट्टी आहे तर ती आपल्याला आता वाढवायची आहे बघा. तर इथं मी तुम्हाला दाखवते, आपल्याला टिक करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले कुठले भाग हे परफेक्ट रेडी झालेत आणि क्रॉसपट्टी जी आहे कटोरी जी आहे ती आपल्याला वाढवायची आहे. म्हणजे ही कटोरी आपली फायनल नाही आहे बघा, आता वाढवलेली जी कटोरी येणार आहे तर ती आपल्याला फायनल करायची आहे. तर क्रॉसपट्टी आपण ठेवून टाकूयात, कारण मी इथं समोरचा जो भाग आहे शोल्डरचा तो आणि हा कटोरी या दोन्हींचा उपयोग करून मी कटोरी वाढवून घेते बघा. तर ती मी कशी वाढवते हे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं दाखवते. तर आपला जो पेपर शिल्लक होता तर त्याचा एकदम काटकोनातला जो भाग आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे, एकदम काटकोनातला भाग आपल्याला घ्यायचा आहे बघा. तर मी इथं कट करून घेते, कारण आपल्याला हाताळायला बरा होतो छोटासा पेपर, मोठा पेपर तुम्हालाही समजणार नाही की मी कसं मार्किंग वगैरे केलं. तर इथं बघा आपले हे दोन पार्ट आहेत. जो आपला खाली क्रॉसपट्टीचा आकार आहे जिथं आपण जॉईंट करतो कटोरीला तर तो न चुकता मार्क करून घ्यायचा आहे, कारण गोंधळही होऊ शकतो. आपण चुकून जिथं काचपट्टी बटनपट्टी लावतो तर तो आकार आपण मेजर करू शकतो. यासाठी मी खालचा आकार ड्रॉइंग करून घेत आहे बघा, म्हणजे आपल्याला समजण्यासाठी. तर दोन वेगवेगळे पॉईंट मी वेगळ्या चिन्हाने करून दाखवत आहे तुम्हाला समजण्यासाठी. तर हा जो भाग आहे तर या भागाचा आपल्याला इथं उपयोग करायचा आहे. तर काय उपयोग करायचा आहे, तर हे जे बरोबर माप आहे कटोरी तयार कटोरीचं तर तेच आपल्याला इथं वापरायचं आहे बघा. तर काटकोनाचा जो कोन आहे त्यामध्ये दोन्ही बाजूला आपल्याला इतकंच सेम मार्किंग दोन्ही बाजूला आडवं आणि उभं करून घ्यायचं आहे बघा. मी आता आडवं मार्क केलेलं आहे, आता तेवढंच उभं आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही अशा पद्धतीनं ही एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, जितकं आपण खाली माप टाकलेलं आहे, जर तुमचा गोंधळ होत असेल तर तुम्ही टेपनेही मोजून टाकू शकता. तर इथं बघा मी मार्किंग करून दाखवते तुम्हाला, म्हणजे आपले पार्ट कसे फिक्स करायचे आणि त्यावरून कटोरी कसा वाढवायचा यासाठी. तर जिथं फुलीचं मार्किंग आहे तर तिथं फुलीचा टोक आपल्याला ठेवायचा आहे आणि जिथं डॉटचं मार्किंग आहे तर तिथं डॉटचं आपल्याला भाग हा टोक ठेवायचा आहे बघा. तर अशा पद्धतीनं तुम्हाला समजलं असेल मी कसं ठेवत आहे. आणि हे जे दोन पॉईंट आपण ठेवलेले आहेत, हे आता मी दाखवलेले पॉईंट हे आपले एक झाले पाहिजेत. अशा पद्धतीनं आपल्याला कटोरी आणि हा पुढचा भाग जेणेकरून आपल्याला कटोरीचा आकार मिळेल. तर अशा पद्धतीनं कटोरीचा आकार मी ड्रॉ करून घेते बघा. कोणत्या तीन भागांचा वापर करून, म्हणजे कोणते तीन भाग आपल्याला ड्रॉ करायचे आहेत हे तुम्ही लक्षात घ्या.
तर अशा पद्धतीनं आपल्याला कटोरीचा भाग ड्रॉ करून घ्यायचा आहे एकदम व्यवस्थित. तर आपला हा कटोरी रेडी झालेला आहे, तुम्हाला बघू शकता. जिथं मार्किंग राहिलेलं आहे तिथं मी कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि कटोरी तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. फक्त दोन भाग हे आपले ॲडजस्ट करून व्यवस्थित ठेवून एकाजवळ एक अशा पद्धतीने ॲडजस्ट करायची. तर इथं बघा आपलं पेपर कटिंग कंप्लीट होत आलेलं आहे. कटोरीचा भाग हे तुम्ही बघू शकता किती सुंदर निमुळता मस्त असा आलेला आहे. जास्त फुगीर नाही किंवा जास्त निमुळताही नाही. तर हा आपला फायनल कटोरी आपल्याला मिळालेला आहे, जो की आपण कटिंगसाठी वापरणार आहोत. आणि हा रॉ जो कटोरी होता तर तो आपण टाकून द्यायचा आहे. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवते की आपला टक कसा येणार आहे ते. तर अशा पद्धतीनं घडी घालून आपल्याला टक मारून घ्यायचा असतो. एकदम उभा सरळ असा हा टक येतो, डाच कटोरीची तिरकी येत नाही. बघा तुम्हाला मी दाखवते डेमो. तर बघा किती सुंदर असा आपला कटोरी एकदम परफेक्ट असा रेडी होतो फक्त एका डाचेमध्ये. जास्त शिलाई वगैरे मारावी लागत नाही किंवा मापही आपल्याला टेपवरून घ्यावं लागत नाही. एकदम सुंदर परफेक्ट असा हा कटोरी होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हे आपलं आजचं पूर्ण कटिंग सगळं झालेलं आहे बघा कंप्लीट. हा पाठीमागचा भाग, कटोरी, समोरचा भाग आणि क्रॉसपट्टी सगळे भाग हे आपले कटिंग करून परफेक्टरित्या झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कटोरी पॅटर्न हा माझा तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचाही कटोरी पॅटर्न असाच आहे का, की तुम्ही कोणत्या वेगळ्या कटोरीने पॅटर्नने कटिंग करता हेही मला नक्की सांगा. आणि माझा हा युनिक कटोरी पॅटर्न तुम्हाला आवडला का हेही सांगायला अजिबात विसरू नका. तर इथं आज आपलं कंप्लीट कटिंग झालेलं आहे. फक्त आता आपली बाही कटिंग करायची राहिलेली आहे. तर परफेक्ट पद्धतीनं बाही एक दोनच मिनटात कशी कटिंग करायची तर याचा व्हिडिओ ही मी चॅनलवरती टाकलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आजचा आपलं कटिंग हे कंप्लीट झालेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.